भारताचे आघाडीचे स्वातंत्र्य सैनिक सुभाषचंद्र बोस यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. नेताजींचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओडिसा येथे झाला. एका संपन्न बंगाली कुटुंबातील जन्मलेल्या बोस यांना 7 भाऊ आणि 6 बहिणी होत्या. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती देवी होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी घालवले. इंग्रजांची गुलामगिरी नाकारून त्यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. त्यांचे संपूर्ण आयुष्य एका हॉलिवूडच्या जेम्स बॉन्डच्या ॲक्शन चित्रपटापेक्षा कमी नाही. विशेषतः त्यांचा मृत्यू कसा झाला हे गूढ इतक्या वर्षानंतर सुद्धा आजही कायम आहे. येणाऱ्या काळात आपण याविषयी एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट करूच. तत्पूर्वी आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जीवनातील एक अशा प्रसंगाबाबत बोलणार आहोत ज्याबद्दल ऐकून तुम्हाला एखादा जासूस चित्रपट बघितल्यासारखा वाटेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन जरूर दाबा. मित्रांनो, हा प्रसंग आहे बोस यांनी ब्रिटिशांच्या कैदेतून त्यांनी कशा प्रकारे सुटका करून घेतली याबद्दल. आपल्याला माहीत आहेच की ब्रिटिश सरकार हे नेताजींना आपला खूप मोठा शत्रू मानत असत. 1940मध्ये जेव्हा हिटलरचे बॉम्बर्स लंडनवर बॉम्ब टाकत होते तेव्हा ब्रिटिश सरकारने बोस यांना कलकत्ता येथील प्रेसिडेन्सी जेलमध्ये कैद केलं होतं. ब्रिटिश सरकारने 2 जुलै 1940 रोजी देशद्रोहाच्या आरोपाखाली यांना अटक केली होती. 29 नोव्हेंबर 1940 रोजी सुभाषचंद्र बोस यांनी तुरुंगात केलेल्या अटकेच्या निषेधार्थ उपोषण सुरू केलं. एका आठवड्यानंतर 5 डिसेंबर रोजी त्यांची तब्येत खराब झाली. ब्रिटिश सरकारला वाटले की आता यांचा कधीही मृत्यू होऊ शकतो, म्हणून गव्हर्नर जॉन हर्बर्टने ॲम्ब्युलन्समध्ये बोस यांना त्यांच्या घरी पाठवले, जेणेकरून मृत्यू झालाच तर सरकारवर हत्येचा आरोप होऊ नये म्हणून. प्रकृतीत सुधारणा होताच बोस यांना पुन्हा ताब्यात घेण्याचा हर्बर्टचा हेतू होता. बंगाल सरकारने 38/2 एल्गिन रोड येथील त्यांच्या घराबाहेर साध्या वेशातील कडक पोलीस पहारा तसेच घरात काय चालले आहे हे जाणून घेण्यासाठी स्वतःचे काही जासूस सुद्धा ठेवले. त्या दिवसापासून त्यांना भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या हालचालींवर नजर ठेवू जाऊ लागली. एवढेच नाही तर बोस यांनी पाठवलेले प्रत्येक पत्र हे पोस्ट ऑफिसमध्येच उघडून वाचले जायचे. पुढे 5 डिसेंबर रोजी दुपारी सुभाषजी यांनी आपला 20 वर्षाचा भाचा शिशिर याचा बराच वेळ हात धरला होता. त्यावेळी सुभाषजींची दाढी वाढलेली होती आणि ते अर्धे उशीवर टेकलेले होते. त्यांनी शिशिरला विचारले, अमर एकटा काज कोरते परबे, म्हणजेच तू माझ्यासाठी काम करशील का? काय काम आहे हे न कळताच शिशिरने होकार दिला. प्रत्यक्षात भारत गुप्तपणे सोडण्यासाठी सुभाषजींनी शिशिरची मदत घ्यायची ठरवली होती. यामागे प्लॅन असा होता की शिशिर रात्री उशिरा काकांना त्यांच्या गाडीतून कलकत्त्यापासून दूर असलेल्या रेल्वे स्टेशनवर घेऊन जाईल. सुभाष आणि शिशिरने ठरवले की घराच्या मेन गेटमधून बाहेर पडायचं. त्यांच्याकडे गाडीसाठी 2 ऑप्शन होते, एक जर्मन वँडरर कार आणि दुसरी अमेरिकन स्टुडबेकर प्रेसिडेंट.
यातील अमेरिकन कार ही मोठी असल्याने ती सहज ओळखल्या जाऊ शकत होती, म्हणून त्यांनी वांडरर कार निवडली.
हा पूर्ण किस्सा शिशिर कुमार बोस यांच्या the great escape या पुस्तकात आहे.
पुढे ते असे लिहितात की पुढच्या काही दिवसात आम्ही एक सुटकेस, एक ब्रीफ केस, दोन काटसूल शर्ट आणि काही मेकअप किट, उशा आणि ब्लँकेट्स खरेदी केल्या. मी फेल्ट हॅट घातली आणि एका प्रिंटिंग प्रेसमध्ये गेलो आणि तिथे सुभाषजींसाठी एक व्हिजिटिंग कार्ड छापण्याची ऑर्डर दिली. त्या कार्डवर Mohammad Ziauddin, BA LLB, travelling inspector, the Empire of India Assurance Company Limited, permanent address Civil Lines, Jabalpur असं प्रिंट करण्यास सांगितलं. यांनी विकत आणलेली सुटकेस वँडरर कार डिक्कीमध्ये बसत नव्हती, म्हणून त्यांनी सुभाषजींची जुनीच सुटकेस नेण्याचा विचार केला. त्या जुन्या सुटकेसवर सुभाषचंद्र बोस यांचं SCB असं लिहिलेलं होतं. ते त्यांनी मिटवून मोहम्मद झियाउद्दीनचं MZ असं लिहिलं.
16 जानेवारी रोजी कारची सर्व्हिसिंग करण्यात आली. इंग्रजांना तुरी देऊन सुभाष यांच्या पळण्याची माहिती कुटुंबातील सर्वांपासून, अगदी त्यांच्या आईपासून सुद्धा लपवलेली होती. जाण्यापूर्वी सुभाष यांनी कुटुंबासोबत शेवटचं जेवण केलं. त्यावेळी त्यांनी सिल्क कुर्ता आणि धोतर परिधान केलेलं होतं. घरातील बाकीचे सदस्य अजूनही जागे असल्याने सुभाषजी यांना घराबाहेर पडण्यास थोडा वेळ लागला. रात्री 1:35च्या सुमारास सुभाषचंद्र बोस यांनी मोहम्मद झियाउद्दीनचा वेश धारण केला. त्यांनी सोन्याचा चष्मा घातला होता, जो त्यांनी एक दशकापूर्वीच घालणं बंद केलं होतं. सुभाषजी जाऊन गाडीच्या मागच्या सीटवर बसले. शिशिरने वँडरर कार BLA 7169चे इंजिन सुरू करून घराबाहेर काढली. जाण्याची खबर लागू नये म्हणून सुभाषजींच्या बेडरूममधला लाईट पुढच्या तासाभरासाठी चालूच ठेवला. संपूर्ण कलकत्ता गाढ झोपेत असताना काका पुतणे लोअर सर्क्युलर रोड आणि हॅरिसन रोड मार्गे हुगळी नदीवर हावडा पूल क्रॉस करत होते. दोघेही चंद्रनगरमधून निघाले आणि पहाटे आसनसोलच्या हद्दीत पोहोचले. सकाळी 8:30च्या सुमारास शिशिरने सुभाषला त्याचा भाऊ अशोक याच्या धनबाद येथील बरारीजवळील घरापासून काहीशे मीटर अंतरावर सोडलं. त्यावेळी इन्शुरन्स एजंट जियाउद्दीनच्या वेशात असलेले सुभाषजी यांनी घरात प्रवेश केला. तिकडे अशोकने नोकरांना आदेश दिले की जियाउद्दीन यांच्या आरामासाठी व्यवस्था करा. संध्याकाळच्या संभाषणानंतर जियाउद्दीन म्हणजेच सुभाषजींनी नोकराला सांगितले की ते पुढील प्रवासासाठी गोमो स्टेशनवरून कालका मेल पकडणार. कालका मेल रात्री उशिरा गोमो स्टेशनवर येत असे. गोमो स्टेशनवर एक अर्धवट झोपेत असलेल्या कुलीने सुभाषचंद्र बोस यांचे सामान उचलले. शिशिर त्यांच्या पुस्तकात पुढे लिहितात की मी सुभाषबाबूंना कुलीच्या मागे हळूहळू ओव्हरब्रिजवर चढताना पाहिलं. थोड्या वेळाने चालत असताना ते अंधारात दिसेनासे झाले. काही मिनिटात कलकत्त्यापासून कलका मेल तिथे पोहोचली. तोपर्यंत मी स्टेशनच्या बाहेर उभा होतो. 2च मिनिटांनी मला कालका मेलच्या चाकांचा आवाज आला. सुभाषचंद्र बोस यांची ट्रेन प्रथम दिल्लीला पोहोचली. मग तिथून त्यांनी पेशावरसाठी फ्रंटियर मेल पकडली.
19 जानेवारीला उशिरा फ्रंटियर मेल पेशावरच्या कॅन्टोन्मेंट स्टेशनवर पोहोचली. तिथे मिया अकबर शाह त्यांची वाट पाहत होते. हीच ती व्यक्ती आहे जी पेशावरमध्ये त्यांची सगळी व्यवस्था पाहणार होते. त्यांना समजले की हे दुसरी व्यक्ती नसून सुभाषचंद्र बोसच आहेत. अकबर शाह त्यांच्याकडे गेले आणि त्यांना एका टांग्यात बसण्यास सांगितलं. मिया अकबर शाह त्यांच्या नेताजीज ग्रेट एस्केप या पुस्तकात लिहितात की माझ्या टांगेवाल्याने मला विचारलं की तुम्ही अशा धार्मिक मुस्लिम व्यक्तीला दुसऱ्या हॉटेलमध्ये का नेत आहात? तुम्ही त्यांना ताजमहल हॉटेलमध्ये घेऊन जा. तेथे पाहुण्यांना नमाजीसाठी आणि वजूसाठी पाणी दिलं जातं. ताजमहल हॉटेलमध्ये पोहोचल्यावर हॉटेलचे मॅनेजर झियाउद्दीन यांच्यावर इतके प्रभावित झाले की त्यांनी त्यांच्यासाठी एक फायर प्लेस असलेली एक सुंदर खोली ऑफर केली. दुसऱ्या दिवशी अकबर शहाने सुभाषचंद्र बोस यांना आबाद खान यांच्या घरी हलवले. तिथे पुढच्या काही दिवसात सुभाषचंद्र बोस यांनी झियाउद्दीनचा वेश सोडून मूकबधीर पठाणचा वेश धारण केला. याच्या मागे कारण खूप इंटरेस्टिंग आहे. त्यांना तिथली लोकल पश्तो भाषा येत नव्हती. सुभाषजी पेशावर पोहोचण्यापूर्वीच अकबरने ठरवले होते की दोन लोक मोहम्मद शाह आणि भगतराम तलवार सुभाष यांना भारतीय सीमा ओलांडून घेऊन जातील. भगतराम यांचे नाव बदलून रहमत खान असं ठेवण्यात आलं. असे ठरले की ते मूकबधीर झियाउद्दीन म्हणजेच सुभाषजी यांचे नातेवाईक आहेत आणि ते सुभाषजींना अड्डा शरीफच्या दरबारात मूकबधीरता ठीक होण्यासाठी दुवा करण्यासाठी घेऊन जातील. तिथे गाडी सोडून त्यांनी वायव्य सरहद्दीच्या खरबडीत आदिवासी भागात पायी चालण्यास सुरुवात केली. 27-28 जानेवारीच्या मध्यरात्री ते अफगाणिस्तानातील एका गावात पोहोचले. दुसऱ्या दिवशी त्यांनी जलालाबाद जवळील अड्डा शरीफ दर्ग्याला भेट दिली. 30 जानेवारीला ते घोडागाडीने काबूलकडे जाऊ लागले. त्यानंतर ट्रकवर बसून ते बड खाकच्या चेक पॉईंटवर पोहोचले. तेथून ते दुसरा टांगा घेऊन 31 जानेवारी 1941 रोजी सकाळी काबूलमध्ये दाखल झाले. सुभाषजींचे नातू सौगत बोस त्यांच्या his मॅजेस्टीज अपोनंट या पुस्तकात असं लिहितात की या दरम्यान सुभाषचंद्र बोस यांच्या एल्गिन रोडवरील घरातील खोलीत दररोज जेवण पोहोचवलं जायचं. त्यांचे पुतणे आणि भाची ते जेवण खात राहायचे, जेणेकरून लोकांना असं समजावं की सुभाषजी अजूनही त्यांच्या खोलीत आहेत. नंतर सुभाषजी घरातून बेपत्ता झाल्याची माहिती त्यांच्या दोन पुतण्यांनी पोलिसांना दिली. हे सर्व प्री प्लॅन्ड होतं. 27 जानेवारी रोजी आनंद बाजार पत्रिका आणि हिंदुस्तान हेराल्डमध्ये सुभाषजी बेपत्ता झाल्याची बातमी प्रथम प्रसिद्ध झाली. यानंतर प्रसिद्ध रॉयटर्स पेपरने सुद्धा याबद्दल छापलं, जिथून ही बातमी जगभरात पसरली. हा प्रसंग आज सुद्धा the great escape म्हणून फेमस आहे. आज सुद्धा बोस यांच्या एल्गिन रोडवरील घराच्या परिसरात त्यांची ती कार ठेवलेली आहे, ज्यात नेताजींनी the great एस्केपला अंजाम दिला होता. तर मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येतं की सुभाषचंद्र बोस यांचा हा जीवन प्रवास एका चित्रपटाच्या गुप्तहेरापेक्षाही जास्त इंटरेस्टिंग आहे. म्हणून मी तरुण पिढीला असं आवाहन करतो की जे व्हिडिओमध्ये बुक्स मेन्शन केलेले आहेत ते तुम्ही जरूर वाचा. त्यातून तुम्हाला समजेल की सुभाषचंद्र बोस ही किती ग्रेट पर्सनॅलिटी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला सुभाषचंद्र बोस यांचा रोमांचक जीवन प्रवास? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.